तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर अ, मित्रांनो, आता आपल्याला जायचं आहे लग्नाला, म्हणजे माझ्या मेहुणीच्या मुलाचे लग्न आहे आणि मला आज जायचं आहे लग्नाला. तरी सध्या आता आपण तर मित्रांनो, सकाळ सकाळी चहा प्यायचा, पिलो का नाही तुम्ही? या चहा पिऊ आता आपण पण सगळे जण. जास्त गरम आहे ना त्याच्यामुळं. तर मित्रांनो, कसं आहे आता आपल्या इथं गाई गुरं असल्यामुळं आपल्याला चारा आणणं तर भागच आहे, त्यांना वैरण. तर आता मी त्यांना चारा आणण्यासाठी निघालो आहे इकडं, हे असं शेताकडं चाललो आहे आता इकडं. मस्तपैकी एक गटोडभर चारा घ्यायचं, मग जायचं लग्नाला. मग तिथलं कसं आहे काय नाही पोझिशन बघायचं आणि तिथला पण तुम्हाला शूट दाखवत असतो मी, म्हणजे कसे आहेत नवरी नवरदेव तुम्हाला दाखवू शकतो मी मस्तपैकी. म्हणजे आता आपण चारा आणल्याच्या नंतर घरी जायचं, आंघोळ करायची, मग निघायचं आपल्या प्रवासाला. मस्तपैकी इकडे असं चाऱ्याचं असं रान आहे आणि इकडे मी चारा आणायला आलो आहे आता. तर पाहूया आपल्याला चारा भेटते का नाही, किती भेटेल काय सांगता येत नाही. तर मित्रांनो बघा, आमच्या गाई गुरांना आता मी वैरण आलो आहे. तर हो का तुम्ही बघू शकता इकडं. तर आता हे टाकायचं घरी आणि जायचं लग्नाला. तर फायनली मित्रांनो, आम्ही जात आहे लग्नाला. पाहू शकता आमची गाडी आहे, हे ड्रायव्हर आहे. तर आता मित्रांनो, मी आलो आहे लग्नाच्या ठिकाणी आणि तिथं मस्तपैकी असं डेकोरेशनचं काम चालू आहे. असं ते आपले काय म्हणतात ते मंडप बांधणारे ते असं त्यांचं च- काम चालू आहे.
तर मित्रांनो, आता नवरदेव जाणार आहे शेवंतीला. आता शेवंतीहून येऊ आल्यानंतर आता लग्न थोड्याच वेळात लागेल. ते परत आल्यानंतर लग्न लागेल.
वधूवरांचा या ठिकाणी आज सर्वांच्या साक्षीने लग्नविवाह संपन्न होणार आहे. तरी सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, सरपंच, सदस्य, आजी माजी.
मालाकार परस्पर करगळा घालो निगो पांगणा गाती पा हाती आवगिया
तर मित्रांनो, आता फायनली लग्नविधीला सुरुवात झाली आहे आणि थोड्याच वेळात लग्न लागेल आणि पाहुणे मंडळी जेवायला बसतील.
एका पणी ठेवणू सोन्याचे मणी ओविले भुजगुणी गोऱ्या शशांकानना पातुते परस्यास्थळी समर्पणा सूर्याक्षदा मंगलम सावधान.
तुम्ही बघू शकता, कारण की आपण आज खास ब्लॉग बनवला आहे, कारण का की लग्न असल्यामुळं.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका पावे द्रवती मासुर नदी गाता जया गंडकी पूर्णा पूर्ण जलही समुद्र सरिता सूर्याक्षदा मंगलम सावधान. या कुंदेंदु तुषार हार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावर दंड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकरा प्रभृतिभिः देवी सदा वंदिता सामां पातु सरस्वती भगवती विशेष झाडापा विशेष झाडापा कुर्या सदा मंगलम सावधा सावध सावधान समय साधा समीप वाग्वादाग करापलाग घटिका संपूर्ण असे वधुवरा पोर्या सदा मंगलम शुभमंगल.
तर मित्रांनो, मस्तपैकी इकडे असं जेवण चालू आहे. लग्नाचं जेवण बनवायला आहे इकडे असं मस्तपैकी. बोल. तर मित्रांनो, मस्तपैकी इकडे जेवण चालू आहे. आता लग्न लावून झालं आहे आणि आता जेवण चालू आहे सध्या. तर तुम्ही पाहू शकता इकडे जेवण चालू आहे कसं मस्तपैकी. मस्त पाणी पाऊस सध्या काही नाही, आभाळ आलेला आहे वरती. तर सध्या पाणी वगैरे काही नाही मित्रांनो. मस्तपैकी इथे जेवण चालू आहे आता आमचं. तर शेवटी मित्रांनो, लग्नामध्ये पाणी पडलंच, पचका झाला राव. निसर्गाने साथ नाही दिली लग्नाला. खूप पाणी पडलं आहे आणि सगळं असं भिजून ओलं चिंब झालं आहे मित्रांनो. इकडे बघा, पाहू शकता इकडे जेवण पोवण काय नाही. पाणी मोठं पडलं आहे आणि खूप वेळ पडला असल्यामुळं लग्नाचं थोडं हे झालं आहे, म्हणजे ओलं म्हणजे सगळं असं.